सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे सदोतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विवेकनं ऋषी आणि परीला एकमेकांना भेटू दिलं नाही, फोनवर सुद्धा बोलू दिलं नाही. म्हणून आता दिलवाला असलेला पोलीसवाला <laughs> ऋषीनं दबंग एंट्री केली आणि अगदी कायद्यात बसत बसेल अशी रीतसर परीची भेट घेतली आणि तिच्या बेडरूममध्ये तो रुबाबात गेला इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी. आणि जसं ऋषीनं आणि परीनं एकमेकांना पाहिलं तसं दोघेही एकमेकांच्या मिठीत गेले आणि परी खूप रडायला लागली आणि म्हणाली, Rishi, I miss you, please काहीतरी कर, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आणि ऋषीनं सुद्धा तिच्याभोवती घट्ट मिठी मारली आणि तिला समजावत तिच्या डोक्याला केसांवर किस करत म्हणाला, Pari, you are brave girl, रडायचं नाही, don't cry. आणि तो तिला छान समजावत होता. आणि इकडं विवेकला मात्र अजिबात बरं वाटत नव्हतं. नक्कीच आत काहीतरी घडतंय असं त्याला वाटलं आणि तो तिकडे निघाला. तसे इन्स्पेक्टर म्हणाले, थांबा, तुम्हाला सांगितलं ना तिकडे खूप सिक्रेट इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आणि विवेक चिडला आणि म्हणाला, इन्स्पेक्टर, माझी तरुण मुलगी एका तरुण ऑफिसरसोबत आहे आणि मी तिला एकटं कसं सोडू? अस्मिता, तू तिथे जा. आणि मग ते इन्स्पेक्टर म्हणाले, ओके मॅडम, तुम्ही जाऊ शकता. आणि आता अस्मिता तिथं गेली. आणि अस्मिता गेली तसं ऋषी परी एकमेकांच्या मिठीतून बाजूला झाले. अस्मितानं त्याच्याकडे पाठ केली आणि म्हणाली, मी इथे नाही असं समजा आणि तुम्ही बोला, एकमेकांशी मनातलं शेअर करा. तसं परीनं पुन्हा ऋषीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, ऋषी, कसं होणार सांग ना, मला आता नाही सहन होत हे सगळं. ऋषी तिला आणखीन तसाच समजावत म्हणाला, परी, तू खूप धाडसी आहेस. देशासाठी एक उत्तम नागरिक म्हणून तू तुझं कर्तव्य बजावून आली आहेस. तू सोल्जर आहेस आणि त्यातूनच तू माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलास आणि पूर्ण विचार करून माझ्या प्रेमात पडलीस. आपलं प्रेम मॅच्युअर आहे, नादान नाही. आणि मॅच्युअर प्रेम संयमी असतं. ते अशी घाई करत नाही, आतताईपणा करत नाही. आणि आता असं खाचायचं नाही. तू सामान्य मुलगी नाही, तू खूप असामान्य आहेस, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहेस, तू खंबीर आहेस. म्हणून मी सुद्धा धीरानं घेतोय. आणि तू जर असं रडत राहिलीस तर मला हिंमत मिळणार नाही.
तू रडू नकोस आणि काय करायचं ते मी बघतो. आणि मग परी स्वतःला सावरली आणि म्हणाली, ओके, नाही रडणार मी, फक्त तू सांगतो म्हणून. आणि हे ऐकलं तसं अस्मिताला तर वाटलं, इतकी हट्टी परी इतकी चेंज कशी झाली? आधी छोट्या छोट्या गोष्टीसाठी किती ओरडायची आणि आता मात्र किती संयमी आणि धाडसी झाली आहे. आणि हे ऋषीचं प्रेमच आहे ज्यानं तिला बदलवलं. आणि ऋषी किती छान समजावून सांगतोय तिला. इतका समजूतदार मुलगा भेटायला नशीब लागतं. आणि ऋषी आणि परीचं भेटून झालं. दोघांचेही फक्त हातात हात होते आणि मिठीत घेतलं होतं, यावर बाकी काहीही केलं नाही. आणि निर्मळ प्रेमाला इतकं भेटणंसुद्धा खूप असतं. आणि ऋषी तिला म्हणाला, ओके, आता मी निघतो, टेक केअर your self असं म्हणून तो निघाला. तसं अस्मितानं आता तोंड वळवलं आणि निघताना पुन्हा ऋषी थांबला. अस्मिताला त्यानं नमस्कार केला आणि अस्मिता म्हणाली, माझ्याकडून तुम्हाला जी मदत हवी असेल ती करेन मी, पण प्लीज तुम्ही सगळं व्यवस्थित हँडल करा. परी आणि विवेक दोघेही खुश असायला हवेत मला. आणि ऋषी म्हणाला, पहिलं तर तुम्ही मला तू म्हणा. परी जशी तुमची मुलगी आहे तसा मीही तुमचा मुलगा आहे असं समजा. आणि don't worry, everything will be fine. आणि असं ऋषी आता म्हणून त्याची कॅप घालत पुन्हा बाहेर आला आणि मग अस्मिता त्याच्या मागं आली. आतमध्ये परी खिडकीत जाऊन उभा राहिली ऋषीला बघायला जाताना. आणि मग ऋषी विवेकला त्याच्या ऑफिशियल स्टाईलमध्ये ताठ उभा राहत आणि गंभीर आवाजात म्हणाला, सध्यासाठी मला जितकं गरजेची होती तेवढी माहिती मी घेतली. मी नंतर कधी पण येऊ शकतो. अँड I hope तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला कोऑपरेट कराल, कारण ही केस खूप सेन्सिटिव्ह आहे आणि नाजूक आहे. तसे एक इन्स्पेक्टर लगेच म्हणाले, आणि त्यासाठी अशा सिक्रेट आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेशन सतत करावे लागतील, राईट सर? आणि ऋषी त्याला गॉगल डोळ्यांना लावत म्हणाला, राईट ऑफिसर्स, कम ऑन. असं म्हणून ऋषी गेला आणि इन्स्पेक्टरने त्याच्यासाठी पुढे पळत जाऊन दरवाजा उघडून दिला. आणि गाडीत बसताना त्यानं परीकडे एकदा बघितलं आणि परीनं लांबूनच त्याला हातानं फ्लाईंग फ्लाईंग किस दिला. तसं बाकीच्या दोघा इन्स्पेक्टरनं थोडंसं गालात हसून एकमेकांकडे बघितलं आणि खाली बघितलं. आणि ऋषी हसला, दोन बोटं हलवली आणि बाय बाय केलं आणि गाडीत गेला. आता परी तो जाईपर्यंत गाडीकडे बघत होती आणि त्यानं गाडीच्या काचेतून बघावं असं तिला वाटलं, पण ऋषीनं काच खालीसुद्धा घेतली नाही आणि निघूनही गेला. आणि परी आता स्वतःशीच खूप हसत होती आणि तिने आता दरवाजा लावला आणि ती रूमभर नाचायला लागली आणि Rishi I love you, love you, love you so much असं म्हणायला लागली. तू किती क्यूट आहेस, मला भेटण्यासाठी तू काय काय करतो असं म्हणाली आणि खूप खुश होत होती. आता विवेकनं ते सगळं लगेच आर्यनला सांगितलं आणि आर्यन म्हणाला, वॉट, म्हणजे अंकल आता तो पोलीस असल्याचा गैरफायदा घेतोय आणि परीला भेटायला येतोय, तुम्ही त्याला का येऊ दिलं?
आणि विवेक म्हणाला, आर्यन मी काय करू? मी नाही अडवू शकत त्याला. त्याच्याकडे निमित्त आहे परीला भेटण्याचं. पण आता तू काहीतरी कर. याच्याऐवजी दुसरा कोणी ऑफिसर येऊ शकत नाही का इथे माहिती घ्यायला, ते जरा बघ. परी माझं ऐकते. मी तिचा फोनही घेतला आहे. तिचं घरातून बाहेर जाणं बंद आहे. पण हा जर सतत भेटत राहिला तर ती नक्कीच त्याला विसरणार नाही. आर्यन म्हणाला, ओके अंकल, मी ना आता डॅडसोबत बोलतो आणि डॅडनाच यात लक्ष घालायला सांगतो. मग बघूच तो ऋषी काय करतो. ऋषीऐवजी दुसरा कोणीतरी ऑफिसर पाठवायला सांगा कमिशनर साहेबांना, असं मी सांगतो डॅडना. आणि मग आर्यननं लगेच अर्जुनला फोन केला आणि काय मॅटर आहे ते सांगितलं. आणि अर्जुन म्हणाला, ओके असं आहे का? आणि टायगर, ते दोघं प्रेम करतात ना, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि आर्यन म्हणाला, डॅड तो पोलीस आहे, त्याची ड्युटी खूप रिस्की आहे आणि मला परीसाठी काहीच रिस्क घ्यायची नाही, कारण तिच्यावर खूप मोठा हल्ला झाला आणि हे वारंवार होऊ शकतं डॅड. आणि अर्जुन म्हणाला, चुकतोस तू टायगर. अरे लग्नाआधी ते दोघं एक होण्याच्या अगोदरच एकमेकांना समजून घेत एका मिशनवर काम केलं त्यांनी आणि त्या अंगारातून फुललेलं प्रेम आहे ते. आणि मला वाटतं तू आणि विवेक दोघांनी मध्ये पडू नये, असं अर्जुन स्पष्ट म्हणाला. आणि आर्यन म्हणाला, डॅड I know तुम्ही कधीच सजेशन देताना चुकत नाही. कदाचित ही गोष्टसुद्धा तुमची खरी असेल, पण what about risk? नाही, परीबाबत मी रिस्क नाही घेऊ शकत डॅड, कारण तिचा जीव जाणार होता माझ्यासमोर, मी स्वतः बघितलं आहे हे. त्याची ड्युटी कधीही तिच्या जीवावर उठू शकते डॅड, आणि तेव्हा हा तिच्याजवळ नसेल तर? आणि अर्जुन पुन्हा त्याला समजावत म्हणाला, टायगर रिस्क कुठे नसते? तुला काय वाटतं आपल्या बिझनेसमध्ये रिस्क नाही का? टायगर तू शोधलं तर प्रत्येक ठिकाणी रिस्क आहे यार. आणि रिस्कला घाबरून माणसानं आयुष्य जगायचं नाही का? आणि प्रेमही करायचं नाही का? आर्यनला आता ते पटत होतं खरं. अर्जुननं सांगावं आणि आर्यनला पटणार नाही असं कधीतरी होईल का? पण खरंच तो परीविषयी इमोशनल होता. तिचंसुद्धा आर्यासारखं चांगलंच व्हावं, ती समाधानी असावी असंच त्याला वाटायचं. आणि तो अजूनही नकारावर ठाम राहिला आणि म्हणाला, नो डॅड, परीच्या बाबतीत रिस्क नाहीच घेणार मी. आणि तो एस पी ऋषी काय करतो तेच बघतो.
आणि अर्जुन म्हणाला, तुला एक सजेशन देतो टायगर, पोलीसवाल्यासोबत मैत्री नाही झाली तरी चालेल, पण दुश्मनी अजिबात नको. ऐकायचं असेल तर ऐक. आणि तरीही तुझ्या तसल्लीसाठी मी आता कमिशनर साहेबांना फोन करतोय आणि तुलासुद्धा लाईनवर घेतो. ते काय म्हणतात ते तूच ऐक. असं म्हणून अर्जुननं एका कमिशनरला फोन केला. कमिशनरने अर्जुनला तिकडून नमस्कारसुद्धा घातला. अर्जुननं सगळी कंडिशन सांगितली आणि ऋषी तिवारीऐवजी दुसरा कोणताही पोलीस ऑफिसर त्या केसला हँडल करू शकत नाही का असं विचारलं. आणि कमिशनर म्हणाले, sir, S P Rishi Tiwari extraordinary हुशार आहेत आणि असे मिशन हँडल करायला त्यांच्यासारखा लायक ऑफिसर नाही. त्यानं पहिल्यापासून यावर काम केलं आहे, पर्सनली अटॅच आहे ते या मिशनसोबत आणि आता शेवटपर्यंत त्यांनीच हे प्रकरण हँडल करावं यातच डिपार्टमेंटला सोयीच आहे. आता मध्येच एखादा ऑफिसर या केसला जोडून दिला तर त्याला पहिल्यापासून पुन्हा सगळं हँडल करावं लागेल, केस स्टडी करावा लागेल. Rishi Tiwari is better than other police officers. इथे कोणाहीपेक्षा तो बेस्ट आहे. आणि अर्जुन म्हणाला, thank you sir, I am sorry for disturbance. आता अर्जुनसुद्धा पोलिसासोबत किती छान बोलत होता, किती मान ठेवून बोलत होता. आणि हा छोटा धूमकेतू, त्याला थोडी अकडच होती आणि थोडी नाही, जरा जास्तच होती. मग फोन ठेवल्यानंतर अर्जुन त्याला म्हणाला, ऐकलंस टायगर, आता मी नाही काही करू शकत, बाय. आणि मी काय सांगितलं ते लक्षात ठेव, don't fight with any police. आणि आता आर्यनच्या लक्षात आलं की तो ऋषीला असा तसा अडवू शकत नाही आणि त्यानं दिलेली मुदत संपत आली आहे, तीनच दिवस राहिले आहेत. ज्या अर्थी तो घरी जाऊन परीला भेटतो त्या अर्थी नक्कीच तो काहीतरी करणार म्हणजे करणार. आणि आता तोपर्यंत परीवर नीट लक्ष ठेवलं पाहिजे, तो चौकशी करण्याच्या नावाखाली घरी येतच राहणार असं म्हणून आर्यन विवेकच्या संपर्कात जास्त राहू लागला. आणि मग आता पुन्हा निकीसोबत मीटिंग व्हायची होती. त्यानं प्रोजेक्ट थोडं वेगातच चाललं होतं. निकी आता खूपच फास्ट काम करायला लागली होती आणि तिनं पुन्हा आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन, आपल्याला मीटिंग करावी लागेल, तू कुठे आहेस? आणि आर्यन म्हणाला, तुझी हरकत नसेल तर तुझ्या घरी भेटूया, पण तू घरातून बाहेर येऊ नको. अँड बाय the way, तुझ्या घरावर ज्यांनी हल्ला केला त्यांचं काही कळलं का गं? आणि निकी आता थोडी शांत झाली आणि विचार करून म्हणाली, नाही ना आर्यन, अरे क्रिमिनल थोडीच सापडतात, पण तू येतोस का घरी ये, तुझी हरकत नसेल तर. आणि आर्यन म्हणाला, माझी का हरकत असेल, तू ठीक आहे की तू ठीक झाली की माझ्या ऑफिसला ये. आणि निकी म्हणाली, oh Aryan, how sweet of you, तुझ्यासारखा लाईफ पार्टनर असेल तर लाईफ किती इझी असते ना, आणि मी खूप लकी आहे, तू मला लाईफ पार्टनर म्हणून भेटला, असं म्हणाली चक्क. आणि आर्यन हसून म्हणाला, एक्सक्यूज मी, तुला प्रोजेक्ट पार्टनर म्हणायचं आहे का? Because life partner तर मी स्वीटीच आहे. आणि निकी गप्प झाली आणि म्हणाली, यस यस, मला तेच म्हणायचं होतं, तू स्वीटीचा लाईफ पार्टनर आहे आणि तिची लाईफ किती इझी आहे असं म्हणायचं होतं. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, इझी? निकी, आम्हा दोघात काहीच इझी नाही. शैतान की नानी है वो, चिडली की ऐकत नाही आणि तिला मनवण्यासाठी मला काय काय ड्रामे करायला लागतात हे फक्त मला माहीत आहे. आणि तुला सांगतो असं म्हणून आर्यन स्वीटीविषयी बोलायला लागला आणि निकी लगेच म्हणाली, आर्यन तू येतोयस ना, मी तुझी वाट बघते. आणि तिनं फोन ठेवला आणि म्हणाली, Sweety Sweety Sweety, I hate this word. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटी let's go, पुढच्या पंधरा मिनिटात आपण निकीकडे जातोय. आता स्वीटी काहीच म्हणाली नाही, पण तिला आता आर्यनला जाऊ द्यायचं नव्हतं. मग तिनंही थोडी आयडिया केली आणि बरोबर पाच सहा मिनिटानंतर तिनं तिचं पोट पकडलं आणि म्हणाली, ओ नो आर्यन, मला खूप स्टमक पेन होतात, ओ मॉम, आता मी काय करू? तसा आर्यन घाबरला. त्यानं लगेच अर्जुनच्या केबिनमध्ये असलेल्या त्या रूममध्ये स्वीटीला नेलं, झोपवली आणि लगेच डॉक्टरला कॉल केला. डॉक्टर आले आणि त्यांनी स्वीटीला चेक केलं आणि डॉक्टरांना तर काही दिसत नव्हतं, पण स्वीटी नुसतीच ओरडायची आणि म्हणायची, ओ नो डॉक्टर, खूप दुखतं, आर्यन आता माझा जीव जातो. तसा आर्यन घाबरायचा. आणि आता तो डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर काहीतरी करा, पण तिच्या पेन थांबवा, मला नाही बघवत. मग डॉक्टरांनी एक गोळी दिलं त्यांच्या माहितीप्रमाणे आणि थांबेल दुखायचं असं म्हणाले, आणि जर नाहीच थांबलं तर मग मला कॉल करा, मी पुन्हा येतो असं म्हणून डॉक्टर गेले. आता एक तास होऊन गेला होता तरी स्वीटी अजूनही पोटात दुखतं म्हणून ओरडायची. आणि निकीचा पुन्हा फोन आला आणि म्हणाली, आर्यन तू आलास का? आणि आर्यन तिला गडबड करत म्हणाला, निकी I am sorry, आजची मीटिंग होणार नाही. आणि निकी म्हणाली, का? आणि आर्यन म्हणाला, निकी अगं स्वीटीच्या अचानकच खूप पोटात दुखायला लागलं आहे. तशी स्वीटी आणखीन ओरडायला लागली आणि निकी म्हणाली, ओके मग तिला राहू दे, तू ये, आपलं प्रोजेक्ट वर्क होणं गरजेचं आहे. आणि आर्यन म्हणाला, सॉरी निकी, मी नाही येऊ शकत तिला सोडून. आणि निकी म्हणाली, आर्यन तुला यावंच लागेल, तुला प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे की नाही, की तुझी वाईफ महत्त्वाची आहे? प्रोजेक्ट हातचं गेलं तर तुला चालेल का? आणि आर्यन म्हणाला, निकी सगळं गेलं तरी चालेल, पण स्वीटीला काही झालेलं चालणार नाही, बाकी ॲज you wish. आणि त्यानं फोन ठेवला आणि त्याचं उत्तर ऐकून निकीनं रागात फोन फेकून दिला. स्वीटीनं त्याचा हात हातात घेतला आणि गालाला लावला आणि तिला काहीतरी होतंय म्हणून त्याच्या चेहऱ्यावरची वेदना बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती आर्यनकडे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी बघत होती.